costal road सी लिंकला जोडणाऱ्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते याचं लोकार्पण झालंय. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास दहा मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अनुपस्थितीत हा रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलं. कोस्टल रोडवरून शिंदे फडणवीसांनी एकत्र प्रवास केलाय. यावेळी गाडीचं स्टिअरिंग फडणवीसांच्या हाती असल्याचं पाहायला मिळालं. मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून दिलासा मिळणार असल्याची प्रतिक्रिया यानंतर एकनाथ शिंदेंनी दिली आहे. तर मुंबईसाठी costal road game changer ठरणार आहे. कोस्टल रोडचा विस्तार पालघरपर्यंत करणार असं आश्वासनही शिंदेंनी दिलं.
आजचा जो लोकार्पण आज जो आपण सी लिंकला हे जोडतोय, यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे सी लिंक हा प्रकल्प लोकांना मोठा दिलासादायक आहे आणि यामध्ये जे पाऊण तास एक तासाचं अंतर फक्त दहा मिनिटामध्ये हा प्रवास लोक करतील, याच्यामुळे लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल.
M M R D A देखील आणि M S R D C देखील हा पूल करायला तयार होतं, पण त्यावेळी आमच्या मित्रपक्षाच्या आग्रहास्तव, उद्धवजींच्या आग्रहास्तव मी हे काम महानगरपालिकेला करण्याकरता दिलं आणि त्यानंतर या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली. पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे.